नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणले तर मी छान अशी छोटी कोळंबी आणि लाल कोळंबी भेटली आहे बघा. तर कोळंबी आणली आहे आणि बोंबीलसुद्धा बघा किती फ्रेश भेटलेले आहेत आणि अगदी मस्त बोंबील आहेत. तर म्हटलं चला मुलांना काहीतरी गरम गरम नाश्ता बनवते. तर मी हे पाच सहा बोंबील घेतलेत आणि कोळंबी घेतली आहे. तर ही कोळंबी अगोदर कशी साफ करायची ना, छोटी कोळंबी असते ती काही जणांना साफ करता येत नाही. तर बघा ही कोळंबी आहे ना अशी छान ताजी कोळंबी असेल ना तर ती अशी व्यवस्थित बघा सोलली जाते. त्याच्यानंतर हा काळा दोरा असतो तो काढायचा असतो त्याच्यामधून. मग आपली ही कोळंबी अशी छान सोलून झालेली आहे. हा बघा हा जो काळा दोरा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर कोळंबी जर फ्रेश असेल तर हे पटकन साली पण निघतात, म्हणजे जे वरती कोळंबीला टरफळ असतं ते निघतं आणि हा दोराही निघतो. आता हा दोरा का काढावा, तर ह्या दोऱ्यामुळे आहे ना कदाचित म्हणजे जर राहिला तर लूज मोशन होऊ शकतं, त्याच्यासाठी तो दोरा काढायचा असतो. तर चला अगोदर मी सगळी कोळंबी साफ करून घेते. बघा बोंबील जे घेतलेत ना ते कसे साफ करून घेते बघा. छान असं आपल्याला मधून कट करायचे. तर बघा आपला हा बोंबील आहे ना असा छान कट करून झालाय. मधी जो काटा आहे तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे, जमला तर काढून घ्यायचा. हा बघा हा असा मध्ये काटा आहे तो काढून घेते. बोंबलामध्ये ना कॅल्शियम खूप असतं. हा बघा असा काटा काढून टाकलाय आणि असा छान असा बोंबील चप्पट करून घेतलेला आहे. कारण मी काहीतरी वेगळी recipe बनवते, तुम्ही तुमच्या घरी नक्की ती बनवलेली असेल, पण नसेल बनवली तर नक्की बनवा आणि बनवली असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. असेच आहे ना सगळे बोंबील मी साफ करून घेते अगोदर. आत्ता बोंबील आहे ना खूप ताजे असतात, त्याच्यामुळे बघा बोंबील अगदी ताजा आहे, त्याच्यामुळे एकदम छान वाटते बघा आणि एकदम असा गुबगुबीत आहे. हे बघा हे असं छान कापून झालंय.
आपल्याला एकदम असं चप्पट करून घ्यायचंय, म्हणजे आपण जे काही करतोय ते त्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भरता येईल. तर हा काटा जो आहे तो मी नंतर काढून घेते, अगोदर सगळे बोंबील कापून घेते. तर बघा ह्याचा काटा असा छान काढून घेतलाय. बोंबलाचा काटा सुद्धा नरम असतो. हा बघा काटा असा काढून घेतलेला आहे. तर बघा बोंबील अशी मी छान साफ करून घेतलेली आहेत. आता ह्याच्यावरती आहे ना आपण थोडंसं अगोळ टाकणार आहोत, हळद टाकते. त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकते आणि एक दहा मिनिटासाठी आहे ना हे बोंबील बाजूला करून ठेवते. मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे आणि असं छान बोंबीलला लावून ठेवायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर आहे ना आपल्याला याच्यात थोडासा चवीनुसार लाल मसाला म्हणजे आपला घरगुती मसाला आहे तो लावायचा आहे, तोही मी लावून घेते. बघ आपला हा शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो लावून घेते. तोही आपल्याला असा छान याला लावून घ्यायचा आहे आणि एक दहा मिनिटासाठी आहे ना हे बोंबील बाजूला करून ठेवणार आहे. ज्यावेळेस आपण recipe तयार करायला घेऊ ना त्यावेळेस बोंबील छान अशी मॅरिनेट झालेली असतील. बघा बोंबील आहे ना, बोंबीलमध्ये कॅल्शियम खूप आहे आणि खाण्यासाठी खूप छान लागतात. लहानच काही पण मोठेसुद्धा फार आवडीने खातील अशी ही recipe आहे. त्याच्यानंतर बघा जी कोळंबी घेतली आहे ती कोळंबीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतली आहे. बघा कोळंबीला पाणी सुटलेलं आहे, पाणी काढून घेतलंय आणि ही कोळंबीसुद्धा आहे ना थोडंसं फक्त आहे ना अगोळ टाकून मॅरिनेट करत ठेवणार आहे. तर बघा अगोळ आणि थोडंसं मीठ टाकून ही मे कोळंबी मॅरिनेट करून घेते. मिठाबरोबर आहे ना थोडीशी मी हळदसुद्धा लावणार आहे. तर बघा आपली हळद कोळंबीला हळद, अगोळ आणि मीठ लावून छान असं ठेवून देते एक दहा मिनिटासाठी. तर बघा साहित्य घेतलंय, अगदी साहित्य कमी आहे. इकडे अद्रकचा एक छोटासा तुकडा घेतलाय, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, इकडे थोडीशी कोथिंबीर घेतली, तीन मिरच्या घेतल्यात आणि एक कांदा घेतलाय. तर अगोदर हे साहित्य मी सगळं कापून घेते.
अद्रक पण बघा अगदी पातळ कापून घेतीये. तर बघा इकडे कांदा, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर सुद्धा अशी छान बारीक करून घेतलेली आहे. तर बघा छोटासा पॅन घेतलाय, थोडंसं तेल टाकते, जास्त तेल नाही टाकायचं ह्या रेसिपीला. बघा कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते अगोदर, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर पण टाकतेय. आता जी लसूण घेतली आहे कापून ती लसूण टाकते, त्याच्यानंतर मिरची टाकतेय. त्यानंतर बघा थोडंसं मीठ टाकते, कारण मी अगोदर कोळंबीमध्ये मीठ टाकले. आमच्याकडे थोडंसं मिठाचं प्रमाण कमी असतं. तर बघा आपला कांदा, मिरची, लसूण असं छान लालसर होत आले. आता जी कोळंबी मॅरिनेट करायला ठेवली होती ना ती कोळंबी बघूया, तोपर्यंत हे छान होईल. तर बघा आपली कोळंबी छान मॅरिनेट झाली आहे. तर बघा आपला शलाका ऑल इन वन मसाला आहे तो टाकते. तर आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो टाकलाय. बघा आपला छान मसाला असा कांद्याबरोबर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मिश्रण बघा आपलं आता पूर्णपणे कोरडं झालेलं आहे, कारण तेलाचा वापर फार कमी केलाय. तर आता जी कोळंबी ठेवली होती मॅरिनेट करत ती कोळंबी टाकते. बघा एकदम सुकं सुकं झालेलं आहे, त्याच्यामुळे पाण्याचा थोडासा हात मारते आणि अशी छान कोळंबी आहे ना परतवून घेते.
तर बघा अशी जेव्हा आपण कोळंबी करतो ना तेव्हा आपल्याला अशी सुकी सुद्धा मुलांना खूप आवडते, अशीही खाऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे जे आपण करणार आहोत ह्याच्यामध्ये जर चिली सॉस, सोया सॉस टाकलं तर ही एक चायनीजची डिश पण होऊन जाते. आता बघा जे अद्रकचे तुकडे कापून घेतले होते ते अद्रक टाकते. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर टाकते. तर बघा कोळंबीला स्वतःच्या अंगचं सुद्धा पाणी असतं, त्याचं छान सुटत चाललंय आणि आपली कोळंबी पण तयार झाली आहे. मला हे अगदी सुकं सुकं पाहिजे होतं म्हणून मी तेलाचाही कमी वापर केलाय आणि पाण्याचा तर वापर केलेला नाही, थोडासा फक्त पाण्याचा हात मारलेला आहे. <coughs> तर बघा ही आपली कोळंबी छान तयार झाली. ही पाच मिनिटं आपल्याला थंड करून घ्यायची आहे. मी कोळंबीचे बघा पीस केलेले नाही, अख्खीच्या अख्खी ठेवलेली आहे. गॅस बंद करते आणि ही कोळंबी अशी छान थंड होऊन देते अगोदर. तर बघा आपली कोळंबी छान थंड झालेली आहे. बोंबील बघा मॅरिनेट करायला ठेवले होते ते आपले छान मॅरिनेट झालेत. आता हे आपण एक एक बोंबील घेऊया. तर बघा एक एक बोंबील घेऊया आपण. कोळंबी ठेवते मी आणि आपल्याला हा असा छान रोल करून घ्यायचा आहे. हा रोल करून घेतल्यानंतर आहे ना याला मी टूथपिक लावतीये, म्हणजे आपला रोल खोलला जाणार नाही. तर बघा असा आपला रोल तयार झालेला आहे. बघा आपला दुसरा रोल सुद्धा छान तयार झालाय. तर बघा असेच हे सगळे रोल मी तयार करून घेते अगोदर आणि नंतर आपण बघूया. इकडे घेतलंय मी तांदळाचं पीठ, त्याच्यात थोडंसं मीठ टाकते कारण आपण हे वरून कोटिंग करणार आहोत.
त्याच्यानंतर बघा थोडी हळद टाकते, कारण आपण बोंबीलमध्ये सगळं घेतलेलं आहे. तर बघा आपलं असं मिश्रण तयार झालेलं आहे. <clears throat> आता जे आपण स्टफ केलेले बोंबील आहेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर बघा आपले असे बोंबील छान पिठामध्ये घोळवून घेतलेले आहेत. इकडे बघा पॅन ठेवलाय, थोडंसं तेल टाकते. बोंबील म्हटलं की तेल हे लागणारच. बघा जास्त बोंबीलला तेल सॉरी पीठ लावत नाहीये, आपल्याला फक्त ही व्यवस्थित अशी कोटिंग झाली पाहिजे एवढंच पीठ लावतीये आणि एक्स्ट्रा जे झालेलं आहे ते झाडून घेतेय. तर बघा हलक्या हाताने आपल्याला फक्त हे फिरून घ्यायचे. तर बघा ज्या स्टिक लावल्या होत्या त्या मी काढल्या आणि आता हे अशी छान पलटी करून घेते. बघा आपले छान बोंबील अशी क्रिस्पी फ्राय झालेले आहेत. हे मी आहेत ना दोन लवकर पलटी केले आणि टूथपिक लागल्यामुळे आहे ना ते थोडेसे तुटले होते, पण तेही असे व्यवस्थित झालेले आहेत. तर बघा आपली कोळंबी जी स्टफ केलेली आहे ती छान अशी शिजलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला फक्त वरचं जे बोंबील आहे ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. बोंबील शिजायला फार वेळ लागत नाही. आणि बघा हे छान असं झालेलं आहे. तर बघा भरलेले बोंबील, कोळंबी भरून बनवलेले बोंबील आपले छान असे तयार झालेत. गॅस बंद करते आणि एक एक काढून घेते. तर मित्रांनो आज मुलांसाठी मी स्पेशल बनवले बोंबील सॉरी कोळंबी भरलेले बोंबील, म्हणजे तुम्ही म्हणू शकताय stuffed Bombayduck prawns roll. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही recipe शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्हीही तुमच्या घरी जर बनवत असाल, बनवलेली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.